बातमी राज्यातून. हर्षवर्धन पाटलांनी SharadPawar गटात प्रवेश केल्यानंतर इनकमिंगची यादी आता मोठी झाली आहे. मात्र या इनकमिंगमुळे शरद पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता अधिक दिसते. नेमकी काय आहे ही अडचण, पाहूया एक रिपोर्ट.
विशेष आनंद होतोय की हर्षवर्धन पाटील साहेबांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
14 तारखेला आमच्याकडे आलंच पाहिजे. काय कार्यक्रम आहे म्हणजे इंदापूर तोच आमच्याकडं. तर आता याच्यानंतर फलटण, फलटण झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस बुक झाले.
तुम्हाला वाटतं ही उमेदवारी कॅन्सल होईल आता?
करावीच लागेल,
पर्याय काय समोर पर्याय?
करावीच लागेल. मन रडतंय माझं. 25 वर्ष या लोकांची सेवा प्रामाणिकपणे केली, डोळ्याला नाही पाणी येणार, पण मन माझं रडतंय.
इंदापुरात हर्षवर्धन पाटलांनी हाती तुतारी घेतली आणि पुढील महिनाभर अशीच इन्कमिंग होत राहणार असा दावा शरद पवारांनी केला आहे. मात्र हीच इन्कमिंग आता पवारांसाठी अडचण ठरण्याची शक्यता दिसते. राष्ट्रवादीतील फुटीनंतर उमेदवारीसाठी आस लावून बसलेल्या अनेक नेत्यांची निराशा होताना दिसते. हर्षवर्धन पाटलांच्या प्रवेशानंतर जिल्हा बँकेचे अध्यक्ष आप्पासाहेब जगदाळे आणि सोनाईचे संचालक प्रवीण माने यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
त्यांनी उमेदवारी जाहीर केली, उमेदवारी किती कॅन्सल झालीत तुम्ही इतिहास बघा मागे जाऊन.
तुम्हाला वाटतं ही उमेदवारी कॅन्सल होईल आता?
करावीच लागेल,
पर्याय काय समोर पर्याय?
करावीच लागेल, नाहीतर उद्रेक होईल इंदापूर तालुक्यामध्ये. उमेदवार कोण बघणार नाही, हा उद्रेक इंदापूरमध्ये होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचे परिणाम महाराष्ट्रात भोगावे लागतील अशी परिस्थिती निर्माण होईल.
दरम्यान इंदापुरात प्रमुख नेत्यांनी तिसऱ्या आघाडीत प्रवेश करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे वरिष्ठ नेत्यांकडून नाराज नेत्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे.
जो कोणी संघर्षाच्या काळात राहिला त्याला एकालाही नाराजीची भावना कधी येऊ देणार नाही. प्रत्येकाची जबाबदारी ही सुप्रिया सुळे वैयक्तिकपणे घेईल आणि प्रत्येकाला जो कोणी नाराज असेल कदाचित त्याची समजूत काढायची जबाबदारी ही माझी असेल.
माझी पवार साहेबांच्यावर ज्यांचं ज्यांचं प्रेम आहे त्यांना आव्हान आहे की पवार साहेबांना एक एक आमदार महत्त्वाचा आहे. तुम्ही पवार साहेबांच्या काळात संकटात पवार साहेबांच्या मागं जे जे राहिले त्यांना मी अतिशय आग्रहानं सांगेन की ही SharadPawar साहेबांच्या मागे मोठ्या संख्येनं आमदार उभा करण्याची जबाबदारी प्रत्येक पवार साहेबांना मानणाऱ्या कार्यकर्त्याची आहे. त्यामुळे स्थानिक मतभेद सोडून द्या, आपण ते दुरुस्त करू, काही अडचण नाही.
सुप्रियाताईंनी जबाबदारी घेतलेली आहे आणि सगळेच तुम्हाला त्यात मदत करतील.
इंदापूर पाठोपाठ माढा, सोलापूर, करमाळा आणि मोहोळ या तालुक्यातही इन्कमिंगला जोर आलाय. माढा मतदारसंघात आमदार बबन शिंदे यांनी आपल्या मुलासाठी फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे इतर कुणालाही उमेदवारी गेल्यास बंड अटळ आहे.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाचं गणितच फार वेगळं आहे. तिथं माजी आमदार असलेले आणि एका प्रकरणातले आरोपी असलेले रमेश कदम हे श्री SharadPawar यांच्याकडनं निवडणूक लढायला इच्छुक आहेत. सध्याचे विद्यमान आमदार जे अजित पवार यांच्या गटामध्ये आहेत, यशवंत माने यांनासुद्धा SharadPawar यांच्याकडे यायचं आहे. पण मधल्या काळात काही घडामोडी घडल्यात. राजन पाटील की जे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत नाही आहे, ते माजी आमदार आहेत, कारण हा रिझर्व्ह मतदारसंघ आहे. त्यांना अजित पवार यांनी सहकार विभागाचं एक महत्त्वाचं पद देऊन बळ दिलं. अशा वेळेला जर रमेश कदम यांना उमेदवारी दिली तर राजन पाटील यांच्या माध्यमातनं या उमेदवारीच्या विरोधामध्ये अजित पवार काही अडचणी निर्माण करू शकतात आणि तुतारीचा तिथे प्रसंगी पराभवसुद्धा होऊ शकतो.
पंढरपूर मतदारसंघात अनिल सावंत, वसंतराव देशमुख आणि भगीरथ भालके SharadPawar गटातून लढण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. मात्र अद्याप कुणीही SharadPawar गटात थेट प्रवेश केलेला नाही. माजी आमदार प्रशांत परिचारक हे सुद्धा तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे.
माजी आमदार नारायण पाटील हे श्री SharadPawar यांच्याकडून निवडणूक लढायला इच्छुक आहेत, पण त्या ठिकाणी SharadPawar यांचा कल बबनदादा शिंदे यांचे बंधू आणि विद्यमान आमदार संजय मामा यांच्याकडे आहे असं म्हणतात. जर त्यांनी संजय मामा यांना उमेदवारी दिली तर मग मात्र पुन्हा त्याही मतदारसंघामध्ये बंडखोरी होऊ शकते.
लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला फारसं यश मिळालं नाही. बारामतीच्या पराभवानंतर अजित पवारांनी सुद्धा शिरूर मतदारसंघाची चाचपणी केल्याची चर्चा आहे. त्यामुळे अजित पवारांसोबत गेलेले बरेच आमदार चिंतेत असून घर वापसीसाठी संधीच्या शोधात आहेत. मात्र SharadPawar गटात वाढलेली हीच इन्कमिंग पवारांसाठी अडचणीची ठरणार आहे. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.